गुलटेकडी येथील एकता सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं एक पुरणपोळी गोरगरिबांसाठी हा स्तुत्य उपक्रम गेली आठ वर्षे मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. या उपक्रमाअंतर्गत इंदिरानगर, मीनाताई ठाकरे वसाहत, मुकुंदनगर, महर्षीनगर आणि गुलटेकडी परिसरातील वस्ती व चाळींमधील नागरिकांच्या घरोघरी जाऊन पुरणपोळ्या गोळा केल्या जातात. गोरगरिबांच्या मुखात जाऊ दे पुरणपोळी या सामाजिक संदेशासोबत हा उपक्रम राबवून होळी साजरी करण्यात येते. गुलटेकडी भागातील दहा ते अकरा मंडळांनी सामाजिक बांधिलकी जपत या उपक्रमात सहभागी होत अन्नाची नासाडी होऊ नये यासाठी पुढाकार घेतला. गोळा केलेल्या पुरणपोळ्या पुणे सातारा रस्ता, संकरशेठ रस्ता तसेच फुटपाथवर राहणाऱ्या गरजू व्यक्तींना वाटप करून समाजसेवेचा आदर्श घालून दिला. या उपक्रमात शिवराजमुद्रा ट्रस्ट, एकता तरुण मित्रमंडळ, दिग्विजय मित्रमंडळ, संपोजो आश्रम, श्री मित्रमंडळ, सम्राट मित्रमंडळ आणि आदिशक्ती महिला बचत गट यांसारख्या अनेक सामाजिक संस्थांचा सक्रिय सहभाग होता. या कार्यक्रमाचे संयोजन गुलटेकडी एकता सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश शेरला यांनी केले. वस्तीमधील आशा जाधव, ज्योती कांबळे, अलका शिवशरण, कोमल साळुंके, रेणुका शेरला आणि सरस्वती कांबळे यांनी घरोघरी जाऊन पुरणपोळ्या गोळा करण्याचं महत्त्वपूर्ण कार्य पार पाडलं. यावेळी गणेश शेरला म्हणाले, होळीच्या निमित्ताने आपण पोळीचा गोड नैवेद्य अग्नीला अर्पण करतो, मात्र त्याऐवजी जर तीच पुरणपोळी गोरगरिबांच्या मुखी गेली तर त्या अन्नाचा अधिक चांगला उपयोग होईल. सामाजिक उद्देश डोळ्यासमोर ठेवून गेली दोन वर्ष हा उपक्रम राबवला जात आहे. यावर्षी तब्बल आठशे पुरणपोळ्यांचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी ज्येष्ठ नगरसेवक व माजी सभागृह नेते सुभाष जगताप, गणेश शेरला, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब शेलार, बाबू कांबळे, रोहित कोंडाळ, नजीर शेख, गणेश थिटे, जावेद शेख, रितिक पाटील, महेश साळुंके, विशाल लांडगे, सागर कांबळे, अनिल पवार, सचिन खंडागळे, विशाल शिंदे आणि अक्षय मदने आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार. एकता सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेले आठ वर्ष, हे नववं वर्ष आहे. अनेक आपल्या भागातील पर्वती मतदारसंघातील गोरगरिबांची होळी गोड झाली पाहिजे ह्या हेतूने महर्षीनगर असेल, मुकुंदनगर असेल आणि आमचा गुलटेकडी भाग असेल, त्यातनं घरोघरी जाऊन एकता महिला बचत गटाच्या माध्यमातून पुरणपोळ्या संकलित करून आपण या गोरगरीब बांधवांची होळी एक पुरणपोळी, गरमागरम पुरणपोळी त्यांना भेट देऊन त्यांची होळी गोड झाली पाहिजे या हेतूने एक साधा उपक्रम दरवर्षी आम्ही साजरा करतो. यंदाही वर्षी साईबाबा मंदिर असेल, सातारा रोड असेल, शंकर महाराज मठ असेल किंवा वेगा सेंटर सेवनला चौक स्टेशन असेल, या भागातील आमच्या गोरगरीब बांधवांची होळी गोड झाली पाहिजे या हेतूने एक साधा उपक्रम आम्ही दरवर्षी करतो. धन्यवाद.
एकता मित्र मंडळ जे आहे ज्याचे प्रमुख गणेश शेरला आहेत, त्या मंडळाच्या माध्यमातून आणि गणेश शेरलाच्या सहकार्याने पुणे शहरामध्ये एकही माणूस भुकेला राहू नये या उद्देशाने त्यांच्या मंडळाच्या वतीने त्यांच्या मार्गदर्शनाखाली गोरगरीब जे आहेत या शहरातले त्यांच्यासाठी अनेक कार्यक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून स्वारगेट येथील साईबाबा मंदिर जे आहे त्या ठिकाणी या गोरगरीब बांधवांना पुरणपोळीचा गोड नैवेद्य, आज होळी आहे आणि होळीच्या निमित्ताने एक चांगल्या कार्यक्रमाचं त्यांनी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मी त्यांच्या मंडळाला, गणेश शेरला मनपूर्वक शुभेच्छा देतो. यापुढेही त्यांच्याकडून असंच सामाजिक अतिशय उत्तम काम व्हावं आणि त्यांना देखील त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हावं एवढी साईबाबांचरणी प्रार्थना करतो.